Hello Sakhi, SAKHIS KITCHEN MEENAKSHI मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण आज आतमध्ये लुसलुशीत आणि वरतून काहीसे कुरकुरीत असे बटाटे वडे बनवणार आहोत. बटाटे वडे किंवा वडापाव म्हटलं की तिथं कसलाही गरीब श्रीमंत किंवा लहान मोठा असा भेदभाव नसतो आणि तो सर्वांनाच आवडतो, परवडतो, आपली भूक भागवतो आणि आपल्या जिभेचे चोचलेसुद्धा पुरवतो. वडापाव हा असा एक पदार्थ आहे की त्यानं कोणताही भेद न पाहता सर्वांना जोडून ठेवलेला आहे. चला तर मग असे खास आणि झकास बटाटे वडे बनवायला सुरुवात करूयात. अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, कुकरच्या डब्यात ठेवायचे. डब्यात पाणी न घालता कुकरच्या तळाशी पाणी घालून तीन ते चार शिट्ट्या देऊन बटाटे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ते कुस्करून घ्यायचे, खूप बारीक नाही करायचे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. त्यामध्ये मी इथे भरपूर असा लसूण घेतलेला आहे. बटाटे वडे बनवण्यासाठी लसणाचा वापर थोडा जास्तच करायचा, वड्यांची चव खूप छान लागते. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत नऊ ते दहा, एक चमचा धने घेतलेले आहे आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे, हळद आणि हिंग घेतलेली आहे, एक चमचा भरून उडीद डाळ घेतलेली आहे, फोडणीसाठी राई आणि जिरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, अद्रक, धने, लसूण यांचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. खूप बारीक न करता भरडसर असंच वाटण आपल्याला हवं आहे. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता आणि हिंग घालून घ्यायचा. आणि व्यवस्थित परतून त्यामध्ये एक चमचा उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. मी इथे वडे बनवण्यासाठी उडीद डाळ आणि धन्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे बटाटे वडे अजून छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि डाळ चांगली फुलेपर्यंत परतून घ्यायची, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत. आणि नंतरच त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, धने यांचं वाटण घालून घ्यायचं आहे. आणि हे वाटण व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आणि मंद गॅसवरच मसाला परतून घ्यायचा. आता यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचं. मीठ जपूनच घालायचं, कारण वड्याच्या आवरणामध्ये सुद्धा मीठ असणार आहे. हा मसाला व्यवस्थित परतला की त्यामध्ये कुस्करलेले बटाटे घालून घ्यायचे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या भाजीला मसाला अगदी व्यवस्थित लागला गेला पाहिजे, एकजीव करून घ्यायचं. बटाटे वडे बनवण्याचं सगळं साहित्य आपल्या घरातच उपलब्ध असतं, फार वेगळी अशी तयारी करावी लागत नाही आणि आपल्याला आवडणारे असे पदार्थ घरातच बनवून खाल्लेलं कधीही चांगलंच असतं. बटाटे वडे खमंग आणि चविष्ट होण्यासाठी त्याची भाजी चांगली होणं खूप गरजेचं असतं. आता यावर एक मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे एक मिनिट आपण भाजी वाफवून घेणार आहोत. आता यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पूर्णपणे थंड करून त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस घालून त्याचे छोटे आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. वड्याचं आवरण तयार करण्यासाठी मी इथे अंदाजे दोन वाट्या बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मीठ, तिखट, हातावर क्रश करून घेतलेला ओवा, थोडीशी हळद आणि हिंग घालून घ्यायचा आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत बॅटर तयार करून घ्यायचं. माझ्याकडून याचवेळी कॅमेरा बंद राहिला होता. आणि अशा पद्धतीने पीठ एकसारखं फेटून घ्यायचं, म्हणजे आपले वडे जे आहेत ते एकदम हलके होतात. वड्यासाठीचं बॅटर आपल्याला हवं तसं सरसरीत असं तयार झालेलं आहे. खूप पातळही नाही करायचं आणि खूप घट्टही नाही करायचं. एक चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आणि त्यावर थोडंसं पाणी घालून पुन्हा चांगलं फेसून घ्यायचं. एका बाजूला आपण तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे आणि भाजीचे वडेसुद्धा मी आधीच बनवून ठेवलेले आहेत छोट्या छोट्या आकाराचे. तेलामध्ये सुरुवातीला बेसनाचे थोडे कुरकुरे मी बनवून घेतलेले आहेत, त्यामुळे काय होतं आपल्याला तेल किती तापलंय याचा अंदाज येतो. अशा पद्धतीने बटाटे बटाट्याची भाजीचे छोट्या छोट्या आकाराचे गोळे पिठात बुडवून अलगद तेलात सोडायचे. कढईच्या आकारानुसारच बटाटे वडे घालायचे आहे. एका वेळी तीन ते चारच वडे घालायचे, म्हणजे व्यवस्थित तळले जातात. आणि एक बाजू तळली की उलटून घ्यायचे. आणि वडे घालताना गॅस फुल करायचा आणि तळायला सुरुवात झाली की गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरच वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना घाई नाही करायची. जर गॅस मोठा ठेवला तर वडे लगेच लाल होतील, मात्र आतून पिठाळ राहतील, व्यवस्थित भाजले जाणार नाहीत.
आता आपले हे वडे सोनेरी रंगावर छान तळून झालेले आहेत. आणि वडे जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी कोमट झालेले वडे पुन्हा एकदा तेलामध्ये एक ते दोन मिनिटासाठी तळून घ्यायचे. आपण पुन्हा एक ते दोन मिनिटासाठी वडे तळून घेणार आहोत. जास्त वेळ कुरकुरीत आणि खमंगसुद्धा राहतात, चव पण छान लागते. म्हणजे हे तुमच्या मर्जीनुसार राहणार आहे. अशा पद्धतीने आपले सगळे वडे व्यवस्थित तळून झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे. आणि तुम्ही बघू शक शकता वडापावची लज्जत वाढवणाऱ्या बाकीच्या गोष्टीसुद्धा डिशमध्ये तयार आहे. आणि वडापावची अशी खमंग डिश पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल, खायची इच्छा झाली असणार. त्यामुळे वेळ न घालवता तुम्ही घरच्या घरी बटाटे वडे बनवायला सुरुवात करा आणि तुमचे बटाटे वडे कसे झालेत ते कमेंटद्वारे सांगा. Thank you, bye.